मग माझे आले का मग अ, मी तुम्हाला देईल, पण तुम्ही माझे पैसे भरा सध्या, कारण माझी सध्या कंडिशन नाही आणि माझ्या मिस्टरांना पण मी सांगितलेलं नाही आहे. तर तुम्ही जर मला एवढी हेल्प केली तर बरं होईल. मग माझे पैसे तुम्ही भरा. मग मी तुम्हाला देईल मॅडम, पण मला मला पैसे आले पाहिजे.
ओके. ओके, तुम्हाला पैसे आले पाहिजे, तुमचे पैसे मी भरायचे. नक्कीच मॅडम, इथे मी तुमचे पैसे नक्कीच भरणार. आता नक्कीच भरणार म्हणजे खरंच भरणार आहे. <laughs> सांगते सांगते बघा मॅडम, मला तुम्ही एक सांगा, सपोज समजूया आपण असं की तुम्हाला काय करायचंय, एका शाळेमध्ये तुमच्या मुलाचं ऍडमिशन करायचं. ओके, शाळेमध्ये मुलाचं ऍडमिशन करायचंय. बघा, तुमचा मुलगा खूप हुशार आहे, खूप टॅलेंटेड आहे, खूप म्हणजे ग्रास्पिंग पॉवर खूप जबरदस्त आहे. तुम्ही एखाद्या शाळेमध्ये त्याचं ऍडमिशन करायला गेला आणि तिथल्या प्रिन्सिपलला म्हणतात की सर, माझा मुलगा इतका टॅलेंटेड आहे, इतका हुशार आहे, तुम्ही याचं ऍडमिशन करून घ्या. जेव्हा हा दहावी पास होईल, ज्यावेळेस हा जॉबला जाईल, हा जसेही पैसे कमवेल मी तुम्हाला देईल. असं होईल का मॅडम? सेकंड एक गोष्ट सांगते, समजून घ्या. ओके, चला आता तुम्ही काय करताय, एक एज्युकेशनल व्यक्ती आहात. बघा, आता भरपूर लोक ऑनलाईन फॉर्म भरतात जॉबसाठी, रिक्वेस्ट टाकतात, बरोबर की नाही? आता तुम्ही काय केलंय, जॉबसाठी एक ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, त्याची किंमत आहे हजार रुपये. पोलीस भरती झाली की नाही मागे, बरोबर की नाही? मग पोलीस भरती ज्यावेळेस झाली तर प्रत्येकाला फोनवरती पेमेंट टाकावं लागलं की नाही, बरोबर आहे ना? बरं, याची काय शाश्वती होती की जेवढ्याही लोकांनी फॉर्म भरले त्या सगळ्या लोकांना जॉब लागणार होता, बरोबर की नाही? सगळ्या लोकांना जॉब लागणार होता का? नाही. पण तरी सुद्धा सर्वांनी पोलीस भरतीसाठी फॉर्म भरले की नाही भरले? कितीतरी लोकांनी भरले की नाही भरले? हजारो लोकांनी भरले की नाही भरले? ओके, चला हे पण नाही. आता तिसरं एक सोल्युशन मी सांगते. असं समजूया मॅडम की तुम्हाला एक पार्लरचा कोर्स करायचा आहे. एक उदाहरण देते. ओके, तुम्ही काय करताय मॅडम, पार्लर शिकण्यासाठी जाणार आहे किंवा तुम्ही काय करणार मॅडम, टेलरिंग म्हणून काम करायला जाणार आहे. बघा, आता टेलरिंग म्हणून जर तुम्हाला काम करायचं आहे, टेलरिंग करून तुम्ही काय करणार आहे, ऑब्व्हियसली ब्लाऊज आणि ड्रेस शिवणार आहे, तुम्हाला एक इन्कम सोर्स मिळणार आहे, बरोबर की नाही? पण झालं काय मॅडम, तुम्हाला त्या अगोदर एज्युकेशन घ्यावं लागेल की नाही? मग जर तुम्हाला टेलरिंगचा कोर्स करायचा आहे तर तिथे पहिले पैसे भरावे लागेल की नाही? तर तुम्ही त्या मॅडमला म्हणणार आहे, मॅडम तुम्ही इथं माझे पैसे भरा आणि जसेही मी इथं शिकले का मी ब्लाऊज शिवेल आणि तुमचे पैसे तुम्हाला देईल. असं होतं का हो मॅडम? असं होणार आहे का मला? जर तुम्हाला इथे प्रॉपर पद्धतीने इन्कम घ्यायचं असेल तर इथं आपण ज्यावेळेस एखाद्या जॉबला लागतो मॅडम, तर त्या जॉबला जाण्यासाठी सुद्धा आपल्याला एज्युकेशन घ्यावं लागतं. आपण तेरा चौदा पंधरा वर्ष शिकतो आणि त्या शिक्षणासाठी आपण पैसा खर्च करतो मॅडम, बरोबर की नाही? आणि पैसा खर्च करून पण आपल्याला शाश्वती नाही की आपल्याला जॉब लागेल याची. मग मॅडम इथे तुम्हाला फक्त आणि फक्त सहाशे रुपये हो, किती? सहाशे रुपये. बघा ना, जॉब करण्यासाठी, सॅलरी घेण्यासाठी किमान तेरा ते चौदा वर्ष शिकावं लागणार आहे. आम्ही इथे तुम्हाला अपॉर्च्युनिटी काय देतोय मॅडम, तुम्ही फक्त एकदाच रजिस्ट्रेशन करा आणि जर तुम्ही एकदाच रजिस्ट्रेशन केलं ना तर होऊ शकतं एकाच वीक मध्ये तुमचा हा पेमेंट मी करून देऊ शकते तुम्हाला.
द्या ना ट्रस्ट त्यांना. तुम्ही जसं मी सांगते मॅम त्या पद्धतीने जर इथे काम केलं तर इथे तुमचे हे सहाशे रुपये मॅडम मी काढून देते तुम्हाला. पण आता हे सहाशे तुम्हालाच का भरावे लागतील? मी काय भरू शकत नाही का तुमचे सहाशे रुपये? तर नक्कीच भरू शकते. पण बघा मॅडम, ज्यावेळेस धंद्याचा एक उसूल असतो किंवा एखाद्या बिझनेसचा एक उसूल असतो की बिझनेस हा कधीही दुसऱ्याच्या जीवावर जाऊन करायचा. मग मग काय सांगते बघा, जैन मारवाडीचे लोक असतात ना, हे कधीच घरातून इन्व्हेस्टमेंट करत नाही. मग इथे तुम्हाला मग मॅनेजमेंट करावं लागेल ना मॅम. काय करा, हे बघा, आज मिस्टर नाही म्हणतात, तुम्ही मिस्टरांना नाही विचारलं, मला सांगा मिस्टर सोडून तुमच्या फॅमिली मेंबर मध्ये कोणीच नाही का हो? एखादी फ्रेंड पण नाही का तुमची? घ्या ना उसने. काय उसने घ्या, तुमच्या दोन मैत्रिणींनी कॉल लावा, अगं मला थोडीशी पैशाची गरज आहे, मला लागत होते पाचशे रुपये, पण सध्या आहे ना पाचशे रुपये लागत होते, जर तुम्हाला पाचशे रुपयाची एकदा मदत केली ना तर मी तुला दोन आठवड्यामध्ये रिटर्न देते. Sorry to say ma'am, sorry to say, मला इथं कोणाबद्दल असं बोलायचं नाहीये, बट हा एक विषय असतो धंद्यात, बरोबर की नाही? मग जे लोक हायर लेवल बिझनेस करतात मॅडम, मला हे सांगते, इथं लोक कधीही घरातून इन्व्हेस्टमेंट करत नाही, हे तुम्हाला माहिती असतं. हे लोक मार्केटमधनच पैसे उचलतात, मार्केटमधनं पैसे उचलून जर बिझनेस करताय तर बघा, मुलांना सुद्धा चॉकलेट जर त्यांनी एखादं किराणा दुकान टाकलं ना तर ते चॉकलेट सुद्धा पैशाने देतात. का? कारण की त्यांचे नियम असतात. ज्यावेळेस आपण मार्केटमधून पैसे उचलतो ना तर आपली क्युरियोसिटी असते मॅडम बिझनेस करण्याची, बरोबर की नाही? बरोबर की नाही? मग मला हेच सांगायचंय की ज्यावेळेस आपण स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करतो तेव्हाच आपल्याला क्युरियोसिटी वाटते त्या बिझनेस बद्दल. मग मला तुम्हाला इथे हे सांगायचंय की ज्यावेळेस तुम्ही इथे पैसे टाकणार आहे, बरं तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची सांगते का मॅडम मी? नाही ना हो, तुम्हाला खरेदी करायला सांगतेय. तुम्ही जशी खरेदी करणार तुम्हाला परवडणार आहे. मग तुम्ही थोडंसं मॅनेज नाही करू शकत का? लावा तुमच्या दोन तीन मैत्रिणींना फोन आणि बोला त्यांच्याशी, किंवा तुमच्या आईकडनं घ्या किंवा भावाकडनं घ्या, फॅमिली मेंबरकडनं घ्या, कोणाकडनं तरी घ्या. जर तुम्हाला इथं रिअल बिझनेस इथं मनी शकत नाही अशा.